कसली जोडी काढलेली आहे हे बघा, कशी साईजची जोडी आहे.
खाली बघ. तो बघ आज, तो बघ आज बघ. हो कडक.
कुर्लीच मित्रांनो, कुर्ल्यांचा दिवस आहे. साईज पण बघा कुर्लीची कसली मोठी साईज आहे बघा.
बघ बघ ही बघ, ही बघ कवटांची, ही बघ, ही बघ,
एक नंबर लागलेले आहे.
ही कवटांची घे, तिला घे, तिला बाहेर घे पहिला.
कडक कडक साईज, साईज भडक. हे बघा, दिसत असेल पूर्ण तुमच्या कवटीवर लाल लाल झालेलं आहे. ही जर कुर्ली जर चावली ना तर 100% बोटाचे दोन तुकडे करेल. पण त्याच्या टांगेच बघा.
अरे झोलाल तर लगेच.
नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. Aagrikoli Tricks चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे तो म्हणजे रविवार, संडे, आणि आज आम्ही आलो ते म्हणजे चिंबोरी पकडायला. नवीन लोकेशन आहे, इकडे मागं बघू शकताय. अनिकेत आपला आज नवीन पार्टनर आहे, अनिकेत आणि ललित. बघू आज नवीन लोकेशनवर आलो आहे आणि काय वाजलेत पण सकाळचे 10:30, 11 वाजेपर्यंत भरते येईल. आणि आज फुल टाईट आहे, हाय टाईट आहे. बघू आज चिंबोरी लागायचे चान्स आम्हाला जास्त आहेत. तर दाखवतो तुम्हाला आज आम्ही पोगोल्यांना काय आणलं लावायला ते. इकडं आपण आणले ते म्हणजे बेबी शार्क मुशी, चिंबोऱ्यांचा फेवरेट खाना. चिंबोरं जर असेल जर आपल्या तेवढ्या भागात तर लगेच अट्रॅक्ट होऊन या चाऱ्यावर लगेच येतो. इकडे बघू शकता अनिकेत आणि ललित चिंबोऱ्यांना खाना बांधायचं काम करतोय पगोल्यांना. हे बघा, आणि आपल्या पगोल्यात जवळपास आज आपण 30 पगोल्या टाकणार आहोत आणि 30 पगोल्यात आपल्याला किती चिंबोरी भेटतात ते देखील तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही तेव्हापर्यंत पगोल्यांना असं बांधून घेतोय. जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. अशात तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल आपल्या चॅनलवर. तेव्हापर्यंत कंटिन्यू राहा.
हम्म.
बघू शकताय पाणी पण अजून भरायची काही सुरुवात झाली नाही. ललित पगोल्या आहेत त्यांना असं म्हणतोय ना, आपल्या 10-12 पगोल्या आपण असं बांधलेले आहेत. मी आणि अनिकेत ह्या पगोल्या टाकून घेतो. बघा मस्त आपली खाडी बारीकशीच आपली चिरण आहे आपल्याच नदीला जोडून. चिरणीमध्ये आज आपण पगोल्या टाकून चिंबोरी पकडणार आहोत आणि मोठी मोठी चिंबोरी आज पण पकडणार आहोत. चला हे बघा, एवढ्या पगोल्या आहेत त्या आपण टाकून घेतो. दाखवतो तुम्हाला कसं टाकतो ते पगोल्या. तोडतो हा.
हम्म.
आणि बघू शकता मित्रांनो कसे आमच्या शेतकऱ्यांनी प्रत्येक साईडला असे शेतीच्या त्या साईडला जाण्यासाठी कसे साकव बनवलेले आहेत. पलीकडे ह्याच भेंडीची लाकडं तोडून छोटासा ब्रिज बनवला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना सोयीस्कर पडेल. ब्रिज कधीही पडू शकतंय, त्याच्यामुळे आपण रिस्क घेणार नाही. मस्त पगोल टाकतो याच्यावरून. पण अशा ठिकाणी चिंबोरा लागायचे चान्स भरपूर असतात. आणि हा बघा बिल पण बघा, असा चिंबोराचा मोठाच आहे, कसला साईजचा चिंबोरा आहे मोठा. इथं पाणी भरल्यावर चिंबोरा लागायचे चान्स जास्त आहेत, त्याच्यामुळे आपण इथंही पगोली टाकून घेतोय.
मस्त जागा जागा एकदम बघ कशी आहे. जास्त करून इकडं कोण येत नाही. इकडं आम्ही हा तारेची चली बोलतो आम्ही ह्या चलीला. ह्या साईडला कोण जास्त चिंबोरी पकडायला येत नाही. आणि ह्या जिकडं कोण जात नाही तिकडं फक्त आपणच जातो चिंबोरी पकडायला. आणि आपल्या बघू आज किती भेटतात ते चिंबोरी. अजून काय पाणी भरायची सुरुवात झालेली नाही आहे. अजून अर्धा तास तरी जाईल पाणी भरायला, तेव्हापर्यंत आपण ह्या सर्व पगोल्या आहेत बघ इकडं पगोल्या ते टाकून घेतो. जवळपास आपण 5-6 पगोल्या टाकलेल्या आहेत. त्या सर्व पगोल्या टाकून घेतो, तेव्हापर्यंत काही तुम्हाला दाखवत नाही, फटाफट टाकून घेतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, शेवटला तुम्हाला पगोल्या 2-3 राहतील ते दाखवतो टाकताना. मित्रांनो बघू शकताय शेवटच्या आपल्या आता 2 पगोल्या आहेत, ते बघा ते एक पगोली आणि इकडे एक पगोली. आपल्या शेवटच्या 2 पगोल्या आपण जवळपास 27 ते 28 पगोल्या टाकलेल्या आहेत. या 2 पगोल्या आहेत त्या टाकून घेतो. एक 10 मिनिटं थांबू, त्यानंतर आपण उचले करायला जाऊ, कारण पाणी पण भरायची सुरुवात झालेली आहे. जागा बघा कशी एकदम खतरनाक आहे. त्या अशा खतरनाक जागांवर चिंबोरी लागायचे चान्स भरपूर असतात, म्हणून आम्ही अशा खतरनाक जागांवर येतो आणि मोठी मोठी चिंबोऱ्यांचा काम काढून जातो. बघू शकताय आपण जस्ट पगोल्या टाकल्या आणि ललितने एक मधली पगोली उचलली, फक्त एकच पगोली उचलली. तिला बघा सुरुवात पण नाही आपण पगोली उचलायची गेली, एक पगोली टाकली होती आधीच, ती ललितने फक्त उचलली. तिला साईज बघा मित्रांनो कुर्लीची कसली लागलेली आहे, बोनी बघा. आता आम्ही स्टार्ट करतोय पगोल्या उचलायला, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहण्यास धमाका बघा आज पण चिंबोऱ्यांचा कसा आज काढतोय ते. आणि कुर्लीची साईज बघा, कवटांची कुर्ली लाल बघा, पूर्ण कवटीवर लाल लाल झालेलं आहे, कडक बोनी तर मस्त झालेली आहे. बघू आता उचलून दाखवतो तुम्हाला आपण. बघू शकता मित्रांनो जस्ट आम्ही मधल्या पगोल्या उचलत चाललो बघा, कुर्ली आणि ढेंग्या 2 पगोल्यात 2 चिंबोरी काढलेले आहेत. अजून आम्ही आता पगोल्या आपल्या आहेतच उचलायच्या. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पटापट पगोल्या आम्ही उचलून दाखवतो तुम्हाला आणि चिंबोरी काढून कशी काढतो ते. उचलणीला सुरुवात केली आणि पहिल्या पण 2 पगोल्या उचलल्या, 2 पगोल्यात 2 चिंबोरी लागली. आता बघूया कधी पगोली उचलते आहे काय आहे ना. हो बघा मस्त साईज बघा मित्रांनो, ललित चिंबोरा आपला सहजासहजी घालवत नाही, मस्त पकडतो. साईज बघा कुर्ली आहे. हे बघा सर्व पाणी कमी झाला होता एवढे दिवस आणि बरेच दिवस कोण आलेला दिसत पण नाही ह्या एरिया. लोकेशन आपला कसा असतो, इकडे लोकेशन कसा आपला असतो सिक्रेट. आणि बघा 3 पगोल्या उचलल्यात, 3 पगोल्यात 3 चिंबोरी, 30 पगोल्या होणार आहे ते बघा तुम्ही फक्त. आणि आपला अनिकेत पार्टनरच नवीन आहे, कॅमेरामॅन अनिकेत, ललित आणि मी फ्री आहे. आज आम्ही फक्त दोघं पगोल्या उचलणार आहोत आणि कॅमेरा पकडणार म्हणजे अनिकेत. आणि भरायला लागलेला आहे, आमची धांदल होणार आहे. काही नाही मित्रांनो बघू शकताय ललित तिथली पगोली उचलतोय, मी इथली पगोली उचलतोय. बघू आता कोण काढतोय चिंबोरा.
टाकला.
लागला काय? लागला ललित?
मग
इकडे काय नाही माझा आपला धुयाचा काय.
आणि पिशवी चल.
बघू शकताय मस्त साईजचा ललितने काढलेला आहे. मला काय लागलं नाही, कुर्लीच आहे. तिसरी कुर्ली मित्रांनो, एक ढेंग्या तीन कुर्ली. सागा बघा मित्रांनो कशा आहेत, एकदम खतरनाक जागांवर आपण आज पगोल्या टाकलेले आहेत. हो कडक साईज बघा, कुर्ली बघा मित्रांनो, कुर्लीची साईज बघा. आज फक्त कुर्ल्यांचा दिवस आहे बघा, कसली कुर्लीची साईज बघा ना, कवटांची कुर्ली. हे बघा पूर्ण लाल लाल तुम्हाला दिसत असेल वरती कवटीला, कसली साईजची कुर्ली.
टाइमपास नको, संपलेला.
तिकडे पाणी कितीला भरायचं करा नाही चालू कर.
केले चालू.
मित्रांनो बघू शकता, आणि आता पडला असता पर्याय मोडलेला शेताचा, तिथे जुना मांडा असायचा पगल्याचा, आणि इकडे आपण पगले टाकले. बघूया, दगडाळ भाग आहे, दगडाळ भागाला चिंबोरा लागायचे चान्स असतात, पण काही नाही लागला. बारीकचा मोठ्या अवस्थेत आहे, शेतकऱ्यांनी बांधलेला आहे शेतात जाण्यासाठी. बघू शकता जाम काठे बिठे आले रे, काही नाही, घाणीच जाम करते. मग मित्रांनो बघू शकताय चिंबोरा मला वाटला नाही आहे पाल्याच्या मला दिसून नाही आला, पण चिंबोरा बघा असला साईजचा आहे बघा, मस्त साईजचा चिंबोरा आहे. हा बघा कुर्ली साईज पण हे बघा, म्हणजे पिशवी धरती तिथून घालवला. आणि हे बघा एक इथं लागलेला बारीक साईजचा, काठे जाम आहे तंद्रे. बघा ललितने कुठं कुठं जाऊन पगोल्या टाकलेल्या आहेत, ललितची मेहनत आणि साईज पण बघा ललितने कसला चिंबोरा काढलेला आहे. कुर्ली, आज कुर्ल्यांचा दिवस आहे, बहुतेक सातवी कुर्ली असेल ही. हे बघा 13 पगोल्या पण उचलल्यात मित्रांनो, आणि 13 पगोल्यात आपल्याला लागलेत ते म्हणजे जवळपास 7-8 चिंबोर लागलेत. मोठा चिंबोर अजून लागले नाही, कुर्ल्या लागलेत, मीडियम साईजचे लागलेत. पण बघू जास्त पाणी जास्त भरल्यावर चिंबोरा मोठा लागायचा चान्स असतो. पिशवी ललित ती सफेद खावल्याची. 13 पगोल्या मित्रांनो उचललेत, 13 पगोल्यात लागलेत ते आपल्याला एक 7-8 चिंबोरी लागलेत, मीडियम साईजची लागलीत, जास्त कुर्ले आहेत. बघू ललितने बघा कुठं कुठं जाऊन पगोल्या टाकलेले आहेत, एकदम गचराटीत अशा जाऊन पगोल्या टाकल्यात. कारण चिंबोरी पण अशाच जागेवर जास्त येतात. बघू हे बघा आहे मीडियम साईजची कुर्लीच आहे पण. हे बघा वाणी पडतो आणि हे बघा एकदम लाल लाल जागा बघा एकदम, पाणी पण मस्त भरलेलं आहे.
एवढी एक नाही लागत.
काचा बघा चिंबोरा ढेंग्या, हे बघा कुर्लीच. आणि कुर्ल्यांची साईज पण बघा एकदम कसं आहे मित्रांनो, मीडियम साईजच्या सगळ्या कुर्ल्या बघा, दाखवतो मग खाली टाकून कशी साईजची कुर्ली आहे.
खाली टाक, खाली टाक.
गोली ललित उचलून चालला होता पुढं.
हो कडक काय बोललो ढेंगे
कुर्लीच मित्रांनो, कुर्ल्यांचा दिवस आहे. साईज पण बघा कुर्लीची कसली मोठी साईज आहे बघा,
खाली ठेव, खाली ठेव.
अटकलेली आहे तुझी साईज बघा कुर्लीची, कसली साईजची कुर्ली आहे. आज धमाका आहे नुसता कुर्ल्यांचा. ढेंगे आम्हाला ढेंगे लागले की मजा वाटतं. ह्या कुर्ल्या कशा दिसायला पण बारक्या असतात, ढेंग्या कसा दिसायला पण मोठा असतो, तरी पण ठीक आहे. कुर्ली खायला मस्त असताना हे बघा पूर्ण लाल लाल कवटांची कुर्ली आहे, एकदम लाल इटाची कुर्ली.
टाक चल.
हे बघा पाला टाकले दिसणार, जवळ 10 चिंबोरी लागले आहेत आपल्याला आतापर्यंत. हा कोण आलाय इकडे चला आता
बघ बघ, ही बघ, ही बघ कवटांची, ही बघ, ही बघ,
एक नंबर लागलेले आहे.
ही कवटांची आहे, घे तिला, घे तिला बाहेर घे पहिला.
कडक कडक साईजच आहे कुर्लीची साईज बघा मित्रांनो, मी तुम्हाला धरून दाखवतो. नाही बाटल देते थांब जरा व्हिडिओ नका. ललितने कसली कुर्ली काढली ना, पूर्ण कवटांची लाल लाल भडक. हे बघा दिसत असेल पूर्ण तुमच्या कवटीवर लाल लाल झालेलं आहे. ही जर कुर्ली जर चावली ना तर 100% बोटाचे 2 तुकडे करेल, पण ते फांगेच बघा असले.
अरे झोलाल तर लगे पगोले ना झालं. तिथं का तिथं टाका.
मित्रांनो बघा लगेच आता इकडे काढून दाखवेल चिंबोरा कसा काढते बघू. हो कडक कुर्ली कुर्लीच मित्रांनो, कुर्ल्यांच्या साईज बघा, फक्त कुर्ल्या बघा ना, सगळ्या एकदम लाल लाल कवटांच्या कुर्ल्या आहेत. साईज बघा कसली साईजची कुर्ली आहे, एकदम कडक नुसत्या कुर्ल्या, ढेंग्या लागल्या नाही.
ले चल ले.
एक फक्त लागल्या मीडियम साईजचा, बाकी कुर्ल्या लागल्या आहेत एकदम लाल भडक आणि काम कडक. कुर्ल्या कशा लाल भडक आणि काम कडक आज होणार आहे. पिशवी बघा, अजून आपल्या पगोल्या उचलायच्या आहेत, 8 बाकी आहेत. मित्रांनो बघू शकताय ढेंग्यांच्या आपण जागेवर आलेलो आहे. आता आपण कुर्ल्या काढल्या, त्या 5 पगोल्या आहे तिकडे ढेंगे लागतात बघू.
हा बघ ढेंगे.
ढेंग्या बघा बारीक लागल्या, सोडणार आहोत. आणि या चलीच्या पुढे आपण ह्या पगोल्या दुसऱ्या आपण हे बघा 7 पगोल्या आहेत. तिकडे एक छोटीशी चली गेलेली आहे, तिकडे 7 पगोल्या टाकणार आहोत. आणि बघा पिशवी बघा, अजून एक पालवणी पण आपली पूर्ण झाली, अजून 4 पगोल्या उचलायच्या आहेत. तेव्हापर्यंत काम 50 केले आहेत नुसत्या कुर्ल्या. मित्रांनो बघा 2 पगोल्या टाकल्या, इथे एक टाकलंय, एक त्या साईडला टाकलंय. ललित तिकडची उचलतोय, मी इथली उचलतोय. बघू कोण काढतोय चिंबोरा. हे बघा 2 2 बारीक आहेत, सोडणार ते बघा बारीक एकदम.
काय रे, काय झालं तुझ्या चिंबोरा नाही तू?
बंद कर. पण मेहनत बघा कशी करायला लागतंय, किती गवत झालेलं आहे आणि गवतात असे आम्हाला चिंबोरी पकडायला लागतात. बघूया ललित काढते का, आहे का कुर्ली बघा काय झालं नाही, ढेंगे आहे मित्रांनो, ढेंगे आहे बघा.
कवटांची कोणी लागली बघ. ढेंगे
आपण बोललो होतो ना ही ढेंग्यांची जागा आहे. आणि ढेंग्या बघा लाल भडक ना काम कडक, कसा ढेंगे आहे.
आता हे बघा, ह्या आपण डायाच्या इकडे खाली चली गेलेली आहे. चलीत आपण आणखी 7 पोकळ टाकणार आहोत आणि इकडून खालून पाणी पण भरायची सुरुवात होईल, त्याच्यामुळे आपण या 7 पोकळी आता इकडे टाकणार आहोत. अजून एक पोकळी मित्रांनो बघू, हा डाय एक मस्त आहे, बारीकसा डाऊ. हे बघा साईज बघा, एक नांगेवाला आलेला आहे, एक नांगेवाला आलेला आहे बघा चिंबोरा मस्त. बघा
हाड
काय नाही, कडक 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 जोडी बघा, आपल्याला जोडी लागली नव्हती.
जोडी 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 <laughs> काम 25.
आणि साईज बघा, ढेंग्याची साईज बघा कसला काम 25 बघा.
मी बोललो होतो पाणी भरल्यावर ढेंगे लागतील.
पाणी भरल्यावर मित्रांनो मोठा चिंबोरा पाणी भरल्यावर होतो, कारण पहिला पाणी भरला तेव्हा कुर्ले निसायला लागला. आता ढेंग्याची साईज बघा आणि जोडपा आलेला आहे, खाली कुर्ली आहे, साईज बघा
आणि एक नंबर लागलेला आहे बघा.
कसला ढेंग्या. हे थांब दुसरा उचलण्याला सुरुवात पण नाही केली मी, मध्ये मध्ये टाकल्यात त्या उचलतोय परत जाताना. आणि ढेंगे आपल्याला मस्त लागलेले बघा. ललित कुठे गेले पगोली उचलायला, तिच्यात पण चान्स आहेत लागायचे ढेंगे. हे बघा कुर्ली, कुर्ली साईज बघा आणि मस्त कुर्ली, बिलातली कुर्ली लागलेली आहे बघा, काली कुडकुडीत मस्त एकदम. मित्रांनो मी आता पगोली उचलतोय, मस्त पोंदात पगोली टाकलेली आहे आणि पाणी पण मस्त भरलेलं आहे.
अशी कुर्ली लागलेली होती ना, ढेंगे येईल बघ.
मग अशी कुर्ली लागलेली एकदम लाल भडक ना काम कडक. हे बघा मस्त कुर्लीच अशी लाल भडक ना काम कडक.
टाक खाली, टाक खाली, टाक पाला चार आता मीच झाली असती ना
बघा मित्रांनो मस्त चिंबोरी लागलेली आपल्या 20 चिंबोरी तर झालेली आहेत. बघू काय काढते ललित. हो कडक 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 कशी काली काली एकदम चिंबोरी बघा, पाणी भरल्यावर कशी चिंबोरी लागतात एकदम मस्त अशी चिंबोरी आज पण लागली मित्रांनो आपल्याला. कसा आज पण आपला काम आहे आजचा. पिशवी बघा 3-4 किलोची लेवल केलेली आहे अजून, पहिली पालवणीच आम्ही पालवतोय. काम कसं आहे एकदम 50-50 करून टाकलंय काम.
किलोचा
बघू ढेंग्या काढतोय मी आता, ढेंग्या काय नाही ढेंग्या ना ढेंग्या. हे बघ बारीक बारीक चिंबोरी आहेत मित्रांनो.
आहे का? घे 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 घे.
नाही नाही सोडणार होतो आपल्याला, परत मोठी झाल्यावर भेटतील. ललित सांगते बारीक
एकच नंबर ढेंगा लागलेला आहे, एकच नंबर हा बघा.
लागला काय
कुर्ली आहे.
कुठले आहे काय?
कुर्ल्या बघू, कडक साईज कुर्लीची मित्रांनो. कुर्ल्यात आज मस्त एकच ढेंग्या लागल्या आपल्याला मोठा. पालवणी केली जवळपास बघा 5 किलो चिंबोरी भेटलेले आहेत. <clears throat> थांबलोय, रेस्ट करतो आणि खायला आहे बघा. आम्ही स्वीट आणलेलं आहे जेणेकरून आपल्याला थकवा लागायला नको. गोड गोड काकडे आहे मित्रांनो. बघा चिंबोरी मला बांधून दाखवतो कसली साईज आपल्याला लागलेली आहे. ढेंग्या बघा, एकच लागला मोठा, बाकी सगळ्या कुर्ल्या लागलेल्या आहेत. पण ढेंग्याची साईज बघा कसली आहे.
तर बोल.
घे फाल.
काय भान पाय दुखतान मारण्याचं बसताना.
टाक का?
अशी ठेवायची उलटी, चावत नाही आणि काय नाही.
दे, मी बांधतो, तू काढून दे. हे बघ मित्रांनो, ढेंग्याची साईज बघा. हे बघा, आपलं काम चालू आहे, चिंबोरी बांधायचं आहे बघा. 5 चिंबोरी बांधलेले आहेत, दाखवतो तुम्हाला नंतर. तर बांधले चिंबोरी बघा आपल्याला आज किती भेटलेले आहेत. हे बघा, ही शेवटचे पण बांधत होतो पण रशी तुटल्याने तरी पिशवीत दाखवल किती आज भेटलेत ती पहिल्याच पालवणीत.
खूप फरक आहे. खाली घे तसा नाग नांगा.
ठीक आहे मित्रांनो, हे एक चिंबोरीचा नागा डायरेक्ट लॉक होतो, एक पद्धत आहे. चिंबोरा चावत नाही बघा, असा डायरेक्ट नांगा लॉक होऊन जातो एक ह्याच्यात कुठे टाकल्यानंतर.
उलटी टाक, उलटी उलटी कर.
ही चिंबोरी बघा, पहिलीच पालवणी आणि पहिल्याच पालवणीत कसा चिंबोऱ्यांचा काम काढलेला आहे बघा. चला तिकडे जवळपास 25 चिंबोरी लागले आहेत, 22-23 चिंबोरी आहेतच.
ओके चला.
आता दुसऱ्या पालवणीला मी सुरुवात करतो, तेव्हापर्यंत कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आणि जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.
हा ढेंग्या आहे घे.
जोर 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 पाण्याने पडला तर लफडा होतो बऱ्यापैकी आहे. असं जरा त्याच्यामुळे सगळा लफडा झाला. पाणी इकडे बोललास ना गरडन. हा बघ कडक कुर्ली कुर्ली मित्रांनो, साईज बघा कुर्लीची कसली आहे. जाम टायमात
बिलांची आहे हे आलाय, खतरनाक आहे.
12 पगोल्यानंतर चिंबोर लागलेला आणि साईज पण बघा कुर्लीची.
हे 140 रुपयाची एक आहे. हा
बघ कसली लागले कुर्ली.
अजून आता 10 लागली बघ.
बघा मित्रांनो, भारी साईजचं चिंबोर आहे, घेण्यासारखं आहे, घेतो याला. काय इथे काय बघ, कमी उचलता येत नाही. बाबा असं आहे हा कुठं झाले आज तुझा
बोलवलंय माझा काय
कसली जोडी काढलेली आहे. हे बघा कशी साईजची जोडी आणि आज पण बघा पूर्ण खालेला आहे, कडक एकदम.
आली बघ. तो बघ आज, तो बघ आज बघ. चल चल चल.
जोडी पण एकदम कडक लागलेली आहे.
हे आता
आता जोडी काढली मी ना, तर ललित काय करते बघू इथून. हे बघ कडक साईज बघा, कुर्ली बघा मित्रांनो, बिलांची आलेली आहे बघा.
बिलांची आले बघ.
चिखल बघा, कवटीवर त्याच्या चिखल दिसत असेल तुम्हाला बघा, पूर्ण बिलातली ललित आपण 7 पगोल्या टाकलेले आहेत आणि पाणी पण भरायची सुरुवात झालेली आहे मस्त. बघू हे बघा, सुक्यावरची ही चिंबोरी आणि लाल एकदम सुक्यावरची चिंबोरी बघा कशी बिलातली एकदम.
ती बघ फक्त लागला बघ.
मित्रांनो पगोले बघा, पाणी पण भरायची सुरुवात नाही. आणि चिंबोऱ्या बघा, ही सुक्यावरची चिंबोरी हो एकदम. आता पाणी पण इकडे भरायला लागेल म्हणून त्यासाठी आम्ही पगोल्या आणखी इकडे आणलेले आहेत.
चाल झाले ना.
4 पगोल्यांना आपल्याला 2 तर लागलेले आहेत ना, एक पगोलींचा आपला चिंबोरा गेला बाहेरून खात होता. हा बघा 7 पगोल्या अजून पुढे टाकणार आहोत आणि एक उचलणे आणखी आपण करू त्या चलीत, कारण खालून पाणी भरायची सुरुवात होईल. सुक्यावरची चिंबोरी या चलीत. हे बघा मित्रांनो सुक्यावरची एकदम चिंबोरी, तिच्यात पण असेल बघू हेच. हे बघा आणि चिंबोरींची साईज पण बघा, सगळी मीडियम साईजची चिंबोरी लागतात. बिलातली बघा, कवटीवर पूर्ण चिखल त्यांच्या आहे. हे बघा ह्या उचलणीची चिंबोरी बघा, 11 लागलेले आहेत आपल्याला. बघा जागा बघा एकदम चली छोटीशीच आहे आणि त्या चलीत आपल्याला सुक्यावर चिंबोरी लागते. ते बघा इथं पण जागा ललितने मस्त बनवून टाकलेली आहे पगोली.
आता
शेवटची मित्रांनो पगोली आहे, मस्त जागेवर टाकली. पोंदल आहे, पोंदाला पगोली टाकलेली आहे.
गेली वाटतं होतो ना पगोली चिंबोरा चालते.
हा हे बघा मित्रांनो कसली कुर्ली लागलेली आहे. 7 पगोल्यात आपल्याला 4 लागलेली आहेत चिंबोरी, 3 पगोले आपल्याला फेल गेला आणि सगळी सेम साईजची चिंबोरी. बिलातला चिंबोरी जास्त लागतो इथे. हे बघा 2 पालवणीत आपल्याला, ह्या पालवणीत पण मस्त 12 चिंबोरी आहेत ना, काम कसा 25 केलेला आहे. पहिल्या पालवणीत आपल्याला 22 का 23 चिंबोरी ना, आता आपल्याला लागली ती 12. 30 चिंबोऱ्यांची लेवल केलेली आहे. आपला टार्गेट आहे 50चाच, बघू टार्गेट पूर्ण होतोय काय. मित्रांनो बघू शकताय 2 पालवण्यात आपण चिंबोरी बघा किती आहेत लागलेली, जवळपास 35 चिंबोरी लागलीत. अजून आपल्या ह्या पिशवीतून बारकी बारकी ती बांधलीच नाही, पण मोठ्या साईजची चिंबोरी बघा. ढेंग्यांची साईज बघा मित्रांनो, कसली ढेंगे आहेत ना, कुर्ल्या बघा कसाच काम काढलेलं आहे. हे बघा पिशवी बघा फक्त तुम्ही चिंबोऱ्यांची, अंदाज तुम्हीच सांगा ही किती किलो असतील चिंबोरी ती, कमेंट करून नक्की. अजून एक पालवणी करू आणि त्यानंतर जाऊ घरी, तेव्हापर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो बघू शकता पगोली उचलतोय मी.
हो झालं.
हो कडक ढेंग्याची साईज बघा मित्रांनो, तिसरा ढेंग्या, पोकाळ ढेंग्या आहे पण जवळपास अर्धा किलोच्या वर ढेंग्या आहे, कडक. बघू शकता मित्रांनो मगाशी आपण पगोल्या टाकले ह्या, तुम्हाला बोललो होतो ना 7 पगोल्या आपण इकडे टाकतोय, 3 पगोल्या फेल गेल्या पण चौथ्या पगोल्यात आपण कसा ढेंग्या काढलेला आहे मोठा. चला अजून उचलायच्या भरपूर पगोल्या आहेत आपल्याला. हा बघा साईज बघा मित्रांनो कशी कुर्ली लागलेली आहे, मस्त साईजचे. पाणी बघा, पाणी पण मस्त. मग अशी गेलतो तेव्हा एकदम पूर्ण कमी पाणी होतं आणि भरती आल्याबरोबर पाणी बघा किती वाढलेलं आहे. आपण तिकडच्या चलीतल्या पगोल्याकडून सर्व इकडे टाकलेले आहेत, मस्त लागायची सुरुवात पण झालेली आहे. मित्रांनो बघू शकताय चिंबोरी कसे ढेंगे आहेत बघा, ललितच्या हातात पण बघा आणि मेन म्हणजे पिशवीत बघा आपल्याला किती भेटले ते चिंबोरी, कसा चिंबोऱ्यांचा काम काढलेलं आहे बघा.
मित्रांनो, बघू शकता, तुम्हाला बोलले होतं ना चिंबोऱ्यांचा धमाका दाखवू आणि चिंबोऱ्यांचा कसा धमाका दाखवला. जवळपास 35 चिंबोरी आली. टार्गेट होता आपला 50चा, पण 50 काही चिंबोरी लागली नाही, 35 चिंबोरी लागलेली आहेत आपल्याला. आणि ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी अशाच धमाकेदार व्हिडिओ घेऊन येऊ. तेव्हापर्यंत धन्यवाद.
थांब थांब थांब.